सन्माननीय सदस्य Shekhar Nikam.
महोदय, बऱ्याच सदस्यांनी मांडलेल्या आहे उमेदच्या विषयी. मी आपल्याला या विषयी आपल्याला लक्षात आणून देऊ इच्छितो की विशेषतः कोकणामध्ये शेती असेल, शेतीपूरक व्यवसाय असेल, फूड प्रोसेसिंग असेल किंवा अन्य व्यवसाय असेल, या व्यवसायामध्ये या उमेदच्या माध्यमातून अनेक उपयोगी आणि चांगल्या पद्धतीच्या ॲक्टिव्हिटी राबवल्या जातात. आज आझाद मैदानात गेले 3 दिवस भर पावसामध्ये या महिला उपोषणाला बसलेल्या आहेत. या संबंधी आपण तातडीने निर्देश द्यावे आणि हे उपोषण मागे घेण्यासाठी त्यांच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या तातडीने आपण त्याच्यामध्ये लक्ष घालावं.
शेखरजी थोडक्यात
दुसरं, या निमित्ताने एकच विनंती करतो की 2001 पासून जी महाविद्यालय अनुदानास पात्र आहेत, परंतु त्या महाविद्यालयांना अनुदान देण्यास खूप टाळाटाळ केली जाते.
थोडक्यात थोडक्यात.
तर माझी आग्रहाची विनंती आहे की हा प्रश्न या अधिवेशनात किंवा आज मंत्रिमंडळासमोर घेऊन निकाली लावावा, कारण ह्यातले बरेचसे कर्मचारी आता रिटायरमेंटच्या जवळ आलेले आहेत. त्यामुळे ह्या दोन्ही विषयात शासनाने लक्ष द्यावं ही विनंती.